सर्वात मोठी बातमी. राज्यातील सर्वच राजकीय पक्षांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. सर्व पक्षांमध्ये जागावाटपाबाबत चर्चा सुरू आहेत. त्यातच मंत्री गिरीश महाजन यांनी मोठा दावा केला आहे. निवडणुकीच्या आधी 15 ते 20 दिवसांत मोठे राजकीय भूकंप पाहायला मिळतील, असे मोठे विधान महाजन यांनी केले आहे. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी राजकीय भूकंप होणार आहेत. त्यावेळी आपल्याला कळेल कुठल्या पक्षात काय काय घडतंय. पण निश्चित निवडणुकीच्या तोंडावर पुढच्या 15 ते 20 दिवसांत मोठे भूकंप झालेले बघायला मिळतील, असे विधान महाजन यांनी केले आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. यावेळी बोलताना गिरीश महाजनांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. शरद पवारांनी एक दोन जणांना निवडून आणून दाखवावे. शरद पवारांकडे पक्ष शिल्लक राहिलेला नाही. शरद पवारांनी भाजपाची काळजी करण्यापेक्षा त्यांच्या पक्षाची काळजी चिंता करावी, असा खोचक सल्ला महाजनांनी दिला आहे.